छत्रपती शिवाजी कॉलेज वडूज दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळ वडूज संचलित Dadasaheb Jyotiram Godse arts commerce science college Waluj, तालुका खटाव इथं दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. पंढरीची वारी म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं आध्यात्मिक सांस्कृतिक वैभव. लाखो वारकरी ज्ञानेश्वर महाराज व तुकाराम महाराज यांच्या पालखीबरोबर मुखी विठ्ठल नामघोष करत उत्साहानं, आनंदानं, शिस्तीत वारीत सामील होतात. हा भक्तिरसाचा वारसा विद्यार्थी व विद्यार्थिनींमध्ये रुजवण्यासाठी Dadasaheb Jyotiram Godse arts commerce science college Waluj कॉलेजनं दिंडी सोहळ्याचं आयोजन केले होते. या दिंडी सोहळ्याची सुरुवात छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळ वडूज शिक्षण संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब गोडसे अण्णा, उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे बाबा, सचिव VR Godse, कर्तव्यदक्ष विद्यार्थी प्रिय प्राचार्य डॉक्टर SB Patil यांनी प्रतिकात्मक दिंडीला श्रीफळ वाढवून केली. या दिंडी सोहळ्याची सुरुवात छत्रपती शिवाजी कॉलेज महाविद्यालय परिसर ते छत्रपती शिवाजी चौक येथून कॉलेजपर्यंत दिंडी सोहळ्याची प्रदक्षिणा घालण्यात आली. या दिंडी सोहळ्यात सहभागी झालेले विद्यार्थी व विद्यार्थिनी, सर्व प्राध्यापक व प्राध्यापिका यांनी हातात पताका, डोक्यावर तुळशी वृंदावन, हातात टाळ घेऊन मुकी विठू नामाचा गजर, ज्ञानोबा माऊली तुकारामाचा नामघोष करत वडूज परिसर दुमदुमून सोडला. छत्रपती शिवाजी कॉलेज वडूज विद्यालयानं वृक्षदिंडी, ग्रंथदिंडी, वारकरी दिंडी सोहळ्याचं आयोजनही केले होते. या दिंडी सोहळ्यामधून विद्यार्थ्यांना वारकरी शिक्षणाचे धडे देण्यात आले. या दिंडी सोहळ्यासाठी छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळ वडूज शिक्षण संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब गोडसे अण्णा, उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे बाबा, सचिव BR Godse, कर्तव्यदक्ष विद्यार्थी प्रिय प्राचार्य डॉक्टर SB Patil व सर्व प्राध्यापक वर्ग व कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. Bureau report, DSP news live.
चला, पुढं लक्ष द्यायचं, पुढं लक्ष द्यायचं.
अगं कुठे गेली? बोटे कुठं आहे?
चला चला, तिकडून तू एवढी पोरगी.
घरातली म्हणजे हळूच तुला. उदे
आता ती गवळणीत असली तर.